हां, तर मंडळी, मी आज आहे वरवट बकालच्या बसस्थानकावर. हे बसस्थानक आजच्या दिवशी प्रचंड गर्दीनं ओसंडून वाहत आहे. या बसस्थानकावर असलेल्या विविध दुकानामध्ये आज रेलचेल झालेली आहे. नरेश रेडीमेड स्टोअर हे रेडीमेड कपड्याचं एक महत्त्वाचं दुकान या परिसरात आहे. येथेसुद्धा कपडे घेणाऱ्यांची खूप रेलचेल आहे. साड्या, पातळे आणि विविध वस्तू या ठिकाणी भेटतात. त्यामुळे या ठिकाणीसुद्धा आज गर्दी आहे. हे आहे कपिल एंटरप्राइजेस. मोबाईलच्या सर्व वस्तू आणि इतर सामान या ठिकाणी, सोबतच TV, पंखे, AC वगैरे खरेदीसुद्धा या ठिकाणी होते आणि या दुकानातसुद्धा आज ग्राहकांची भरपूर मांदियाळी आलेली आहे. वरवट बकाल बसस्थानकावर दिवाळीच्या निमित्तानं महालक्ष्म्यांची मूर्त्या, प्रसाद आणि दीपावलीच्या अनेक साहित्याचे दुकान लागले आहेत. फटाक्याचे सुद्धा भले भले स्टॉल या ठिकाणी लागले आहेत. हे आहे देवानंद भाऊ यांचं फटाका दुकान, जे गेल्या कित्येक वर्षापासून हा व्यवसाय ते करतात. तसेच यासोबत दिवनाल्या, बैकू, फळे हे दिवाळीच्या पूजनाचं साहित्यसुद्धा या ठिकाणी उपलब्ध झालेलं आहे. त्यामुळे या ठिकाणी ग्राहकांची तालुक्यातून रेलचेल झालेली आहे. मोठ्या प्रमाणात तालुक्यातून ग्राहक आणि दिवाळीनिमित्तानं खरेदीसाठी या ठिकाणी लोक जमतात. हे आहे आमच्या जाकीरभाई यांचं फ्रूट स्टॉल. सोबतच या बसस्थानकावर आजच्या दिवशी मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे. ट्रॅफिक जामसुद्धा झालेली आहे. त्यामुळे विविध दुकानामध्ये असलेली गर्दी आणि कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्नसुद्धा इथं काही अंशी थोडासा निर्माण झालेला आहे. अशा परिस्थितीत वरवट बकाल बस स्थानकाला हे बाजारपेठेचं आलेलं रूप आजच्या दिवशी आगळं वेगळंच आकर्षण ठरलेलं आहे. दिवाळीनिमित्तानं आजूबाजूच्या लोक परिसरातून, परदेशातून सुद्धा काही लोक आपल्या वस्तू विक्रीसाठी या ठिकाणी घेऊन आले आहेत. सीताफळाची विक्री, सफरचंदाची विक्री, पपईची विक्री हे सुद्धा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सुरू आहे. कापड दुकानातसुद्धा आज मोठ्या प्रमाणात गर्दी असताना दिसत आहे. त्यामुळे मोठी खरेदी आज ठिकठिकाणी झालेली वरवट बकाल बसस्थानकावर किंवा परिसरात या दुकानातून दिसून येत आहे. विविध रंगी कपडे, ड्रेस हे सुद्धा या ठिकाणी आता दुकानदारांनी सजवून ठेवलेले आहेत. किराणा मॉलवाल्यांनी सुद्धा आपली सुसज्ज यंत्रणा ग्राहकांच्या सेवेसाठी उपलब्ध करून ठेवलेली आहे. संग्रामपूर तालुक्यातील एकमेव बाजारपेठ म्हटलेल्या वरवट बकाल येथे दररोजच याप्रमाणे गर्दी असताना आज दिवाळीनिमित्तानं विशेष अशी गर्दी या बसस्थानक परिसरात दिसत आहे. दिवाळीच्या पूजेच्या अनुषंगानं मूर्त्यासुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात विक्रीसाठी आलेल्या आहेत.
कपड्याची दुकाने, जनरल स्टोअर, मोबाईल शॉपी, इतर दुकानातसुद्धा मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. हे आहे किराणा दुकान, श्रीराम किराणा स्टोअर. या ठिकाणीसुद्धा आज ग्राहकांची मोठ्या प्रमाणात गर्दी दिसून येत आहे. कापड केंद्र असतील, ज्वेलरी असतील, या ठिकाणीसुद्धा मोठ्या प्रमाणात आज सोन्या चांदीची विक्रीसुद्धा होत आहे. रुद्राक्ष ज्वेलर हे एकलाराकर यांचं सोनार, एकलाराकर सोनार यांचं हे दुकान आहे. या ठिकाणातसुद्धा आज सोन्या चांदीची खरेदी मोठ्या प्रमाणात होताना दिसून येत आहे. बाजूलाच हिरो होंडा शोरूम कंपनीच्या विविध गाड्या विक्रीसाठी उपलब्ध आहेत. आमचा कॅमेरा फिरत असतानाच एका ग्राहकाने आज एक हिरो होंडा विकत घेतल्याचं या ठिकाणी दिसून आलेलं आहे. कॅमेरामन सुरेश सपरला दातार, Sakshidar News, Sangrampur, Warwat बकाल.